नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इंग्लिश रीडिंग या उपक्रमामध्ये, created by ANIL PAWAR 9822738157. चला इंग्रजी वाचूया अगदी सोप्या व अचूक पद्धतीने. तर या 10व्या दिवसामध्ये मी आपलं स्वागत करतो. चला तर बघूया मग आज pronunciation with vowel A and E. बघा, एक शब्द आहे CAME. दोन स्वर एका पाठोपाठ CAME. आता यामध्ये स्वर आहे ए आणि ई आल्यास पहिल्या स्वरांच्या अक्षरात अक्षर उच्चाराचा ध्वनी घेतात आणि या ठिकाणी दुसरा स्वर सायलेंट होतो. जसे की ए चा जो उच्चार आहे तो ए करायचा आणि ई हा यामध्ये चुकीने ई झालेला आहे तर ई हा सायलेंट होतो. चला तर बघूया मग पहिला शब्द TAKE. या ठिकाणी ई सायलेंट आणि ए चा उच्चार आपल्याला ए घ्यायचा आहे. मग ट ए क आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल take. Next word MAKE, E silent आणि फोनिक्स यम म, ए चा अक्षर ध्वनी ए आणि के क, ई सायलेंट, म ए क. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल make. Next word BAKE. Phonics आहेत बी ब ए अक्षरध्वनी ए के क, ई सायलेंट. या ए चा लेटर साऊंड म्हणजे अक्षरध्वनी घ्यायचा आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा राईट, बेक. magic 'e' चे शब्द सुद्धा याला म्हणतात. बघा याचा सराव करूया. TALE याचे फोनिक्स आहे टीचा ट, ए अक्षरध्वनी लेटर साऊंड ए, एल ल, ई सायलेंट. याचा उच्चार होईल टेल.
Next word MALE. याचे फोनिक्स आहे यम म, A letter sound A, L ल, ई सायलेंट, म ए ल. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन आहे male. Next word MADE. Phonics M चा म, A letter sound A, D ड, ई सायलेंट आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा right, made. Next word GAME. Phonics आहेत याचे जी ग, A letter sound A, M म, ई सायलेंट, ग ए म. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल सांगा right, game. Next word WAKE. Pronunciation आहे व ए क, ई सायलेंट आणि प्रोनाऊन्सिएशन होईल wake. Next slide. Magic E चे शब्द या ठिकाणी ए च्या ऐवजी दुसरा स्वर म्हणजे आय आला तर त्याचा अक्षरध्वनी आई असा घेतात आणि ई हा सायलेंट होतो. चला तर बघू पहिला शब्द BIKE. याचे फोनिक्स आहे बी ब, आयचा लेटर साऊंड I, के क, ई सायलेंट. काय होईल सांगा बरे? राईट, बाईक. ब I क, बाईक. नेक्स्ट वर्ड, त्याचे फोनिक्स आहे क I ट, ई सायलेंट, क I ट. काय होईल? काईट. नेक्स्ट वर्ड आहे HIDE आणि त्याचे फोनिक्स आहे बघा एच ह I ड. बघा एच ह, I letter sound I, D ड, ई सायलेंट, ह I ड, ह I ड. करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल हाईड. नेक्स्ट वर्ड आहे WIDE आणि याचे फोनिक्स आहेत डब्ल्यू व, I letter sound I, D ड, ई सायलेंट, व I ड आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल वाईड, वाईड.
F I V E, फ आय व. याचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे फ आय व आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन आहे फाईव्ह. फोनिक्स फ आय व आणि प्रोनाऊन्सिएशन आहे फाईव्ह. नेक्स्ट स्लाइड बघा. आता ओ हा लेटर जेव्हा येतो तेव्हा त्याचा लेटर साऊंड ओ असा घेतात आणि ई हा सायलेंट ई म्हणून घेतात आणि म्हणूनच यांना magic 'e' चे शब्द सुद्धा म्हणतात. पुढील शब्द बघा, HOPE. याचे फोनिक्स आहेत ह ओ प, ई सायलेंट आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल हो. नेक्स्ट वर्ड आहे ROPE आणि याचे फोनिक्स आहेत आर चा र, ओ चा लेटर साऊंड ओ, पी प, र ओ प, ई सायलेंट आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल रो. नेक्स्ट वर्ड आहे MODE. Phonics आहेत म ओ, सॉरी इथे ड पाहिजे, म ओ ड, ई सायलेंट आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल मोड. नेक्स्ट वर्ड आहे NODE आणि याचे फोनिक्स आहेत एन न ओ ओ डी ड आणि ई सायलेंट, न ओ ड. सांगा बरं याचं प्रोनाऊन्सिएशन काय होईल? Right, node. Next word CODE याचे फोनिक्स आहेत सी क ओ लेटर साऊंड ओ डी ड आणि ई सायलेंट आणि याचं प्रोनाऊन्सिएशन काय होईल सांगा? क ओ ड फोनिक्स असलेल्या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन होईल कोड. आता जेव्हा यू हा वॉवेल म्हणजे स्वर येईल तेव्हा magic 'e' कसा वाचायचा ते आपण बघूया. बघा, शब्द आहे CUTE आणि याचे फोनिक्स आहे बघा, सी चा क, यू चा लेटर साऊंड you आणि टी चा ट, क यू ट आणि याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल ई सायलेंट, क्यूट.
Next word MUTE. त्याचे फोनिक्स आहेत यमचा म, यूचा लेटर साऊंड अक्षरध्वनी यू, टीचा ट आणि ई सायलेंट आणि याचा उच्चार आहे mute. Next word JUTE. त्याचे फोनिक्स आहेत जेचा ज, यूचा अक्षरध्वनी लेटर साऊंड you, टीचा ट आणि ई सायलेंट, ज यू ट आणि करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल right, jute. Next word USE. याचं प्रोनाऊन्सिएशन आहे यूचा यू आणि आता या एस चा ज आणि स कधी करायचा हे आपण नंतर बघणारच आहोत. तर ज म्हणजे याचं करेक्ट प्रोनाऊन्सिएशन होईल use. Next word FUSE आणि करेक्ट फोनिक्स आहेत याचे फ यू ज आणि प्रोनाऊन्सिएशन होईल fuse. Reading letter with magic letter. बघा, क ए म केम. रीड करा माझ्यासोबत, वाचा. राईट. म ए क मेक. पुढील शब्द वाचा. राईट. ट ए क टेक. पुढील शब्द वाचा. राईट. ग ए ट गेट. पुढील शब्द वाचा. स ए ल सेल. या सगळ्यामध्ये जे येलो कलरचा ई आहे तो सायलेंट आहे. नेक्स्ट ट ए ल टेल. नेक्स्ट वर्ड ह ओ प होप. नेक्स्ट वर्ड ह ओ ल होल. नेक्स्ट वर्ड म ओ ल मोल. नेक्स्ट वर्ड क ओ ड कोड. नेक्स्ट वर्ड क यू ट क्यूट.
M U T mute. Use use. Next word T U N tune. Next word K I T kite. अशा प्रकारचे शब्द शोधून वाचा व लिहा. आता या शब्दांचा वापर या वाक्यामध्ये कसा होतो ते आपण बघूया. अ प O L pole. A pole. A pole is K U T cute. A pole is cute. पुढील सेंटेन्स वाचा बरं. अ पोल is K U T cute at W I D wide st and stand. A pole is cute at wide stand. Next sentence. A pole is cute at wide st and stand M O D mode. Means a pole is cute at wide stand mode. अशी काही वाक्ये शोधून वहीत लिहा व सराव करा. धन्यवाद.